नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, अखेर पुन्हा एकदा एक नवीन कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानाची तारीख जाहीर करण्यात आली आहे. तर शेतकरी मित्रांनो, कापूस आणि सोयाबीनचं अनुदान आता एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी राज्यातील पहिल्या टप्प्यामध्ये पात्र झालेल्या एकेचाळीस हजार सॉरी एकेचाळीस लाख नव्याण्णव हजार सहाशे चौदा शेतकऱ्यांना सोळाशे कोटी रुपयाचं अनुदान एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी राज्य सरकारच्या माध्यमातून वितरित करण्यात येणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, पहिल्या टप्प्यातील पात्र राज्यातील चौतीस जिल्ह्यातील प्रत्येक जिल्ह्यातील किती शेतकरी पहिल्या टप्प्यामध्ये पात्र झाले आहेत ही यादी आपल्याकडे आलेली. ही संपूर्ण चौतीस जिल्ह्याची यादी मी तुम्हाला सांगणार आहोत सांगणार आहे कोणत्या जिल्ह्यातील किती शेतकरी पात्र झालेत याची संपूर्ण यादी मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो भारतीय शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, एकूण पहिल्या टप्प्यामध्ये पात्र झालेल्या शेतकऱ्यांची यादी आलेली आहे, ज्यामध्ये एकूण राज्यातील एकोणतीस जिल्ह्यातील एक्केचाळीस लाख नव्याण्णव हजार सहाशे चौदा शेतकरी पात्र आहेत. या शेतकऱ्यांना सोळाशे कोटी रुपयाचा निधी एकोणतीस सप्टेंबरला जमा होणार आहे, ज्यामध्ये पहिला जिल्हा आहे अकोला आणि अकोला जिल्ह्यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये पात्र झालेले एक लाख छत्तीस हजार सातशे सात शेतकरी आहेत. या शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यामध्ये कापूस आणि सोयाबीनचं अनुदान दिलं जाणार आहे. दुसरा जिल्हा आहे अमरावती. अमरावती जिल्ह्यातील एक लाख त्रेचाळीस हजार सत्त्याण्णव शेतकरी पात्र आहेत. तिसरा जिल्हा आहे पुण्यश्लोक अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर आणि अहमदनगर जिल्ह्यातील दोन लाख अठ्ठावन्न हजार एकशे दोन शेतकरी आहेत. चौथा जिल्हा आहे कोल्हापूर आणि कोल्हापूर जिल्ह्यातील तीस हजार एकशे अठ्ठावीस शेतकरी पात्र आहेत. पाचवा जिल्हा आहे चंद्रपूर. चंद्रपूर जिल्ह्यातील सत्तेचाळीस हजार सहाशे सदुसष्ट शेतकरी पात्र आहेत. याचबरोबर सहावा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर, या जिल्ह्यातील दोन लाख अकरा हजार दोनशे सोळा शेतकरी पात्र आहेत. मित्रांनो, सातवा जिल्हा आहे जळगाव आणि जळगाव जिल्ह्यातील पाहिलं तर एक लाख शहाण्णव हजार नऊशे अठ्ठेचाळीस शेतकरी पात्र आहेत. आठवा जिल्हा आहे मित्रांनो जालना आणि जालना जिल्ह्यातील तीन लाख वीस हजार सहासष्ट शेतकरी पात्र आहेत. नववा जिल्हा आहे धुळे आणि धुळे जिल्ह्यातील एक्केचाळीस हजार सहाशे पंचवीस शेतकरी पात्र आहेत. दहावा जिल्हा आहे धाराशिव आणि धाराशिव जिल्ह्यातील दोन लाख दहा हजार एकोणीस शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. मित्रांनो, अकरावा जिल्हा आहे नंदुरबार आणि नंदुरबार जिल्ह्यातील कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी पहिल्या टप्प्यातील एक्केचाळीस हजार एकशे चोपन्न शेतकऱ्यांना एकोणतीस सप्टेंबरला अनुदान जमा केलं जाणार आहे. बारावा जिल्हा आहे नागपूर आणि नागपूर जिल्ह्यातील बावन्न हजार सातशे पंचवीस शेतकऱ्यांना हे अनुदानासाठी पहिल्या टप्प्यामध्ये पात्र केलेलं आहे. तेरावा जिल्हा आहे नांदेड. नांदेड जिल्ह्यातील तीन लाख बावन्न हजार नऊशे त्र्याण्णव शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यात पात्र केलेलं आहे.
चौदावा जिल्हा आहे नाशिक आणि नाशिक जिल्ह्यातील पंच्याण्णव हजार सातशे सहा शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यामध्ये पात्र केलेलं आहे. याचबरोबर पुढचा जिल्हा म्हणजे पंधरावा जिल्हा पुणे आणि पुणे जिल्ह्यातील अठरा हजार पाचशे अकरा शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यामध्ये कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी पात्र केलेलं आहे. मित्रांनो, सोळावा जिल्हा आहे परभणी आणि परभणी जिल्ह्यातील दोन लाख शहाण्णव हजार सहाशे चौतीस शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यामध्ये कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी पात्र केलेलं आहे. याचबरोबर मित्रांनो, आपण जर पाहिलं तर सतरावा जिल्हा आहे बुलढाणा आणि बुलढाणा जिल्ह्यातील दोन लाख शहाण्णव हजार आठशे त्रेपन्न शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यामध्ये पात्र केलेलं आहे. अठरावा जिल्हा आहे बीड आणि बीड जिल्ह्यातील तीन लाख सहासष्ट हजार एकोणसाठ शेतकऱ्यांना पात्र केलेलं आहे. पुढचा जिल्हा आहे लातूर आणि लातूर जिल्ह्यातील दोन लाख चौवेचाळीस हजार सहाशे बारा शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यामध्ये पात्र केलेलं आहे. याचबरोबर वीसवा जिल्हा आहे यवतमाळ. यवतमाळ जिल्ह्यातील दोन लाख नऊ हजार सहाशे बासष्ट शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यामध्ये कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी पात्र केलेलं आहे. याचबरोबर एकवीसवा जिल्हा आहे वर्धा आणि वर्धा जिल्ह्यातील ऐंशी हजार चारशे एक्क्याण्णव शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यामध्ये कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी पात्र केलेलं आहे. बावीसवा जिल्हा आहे वाशिम आणि मित्रांनो वाशिम जिल्ह्यातील एक लाख बासष्ट हजार सहाशे सत्तर शेतकऱ्यांना पात्र केलेलं आहे. तेवीसवा जिल्हा आहे सांगली आणि मित्रांनो सांगली जिल्ह्यातील तेवीस हजार सातशे बासष्ट शेतकऱ्यांना या पहिल्या टप्प्यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी पात्र केलेलं आहे. याचबरोबर पंचवीसवा जिल्हा आहे सोलापूर आणि सोलापूर जिल्ह्यातील एकोणपन्नास हजार चारशे एकोणीस शेतकरी पात्र आहेत. मित्रांनो, सव्वीसवा जिल्हा आहे हिंगोली आणि हिंगोली जिल्ह्यातील दोन लाख अकरा हजार आठशे तीस शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यामध्ये कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी पात्र केलेलं आहे. याचबरोबर सत्तावीसवा जिल्हा आहे गडचिरोली आणि गडचिरोली जिल्ह्यातील फक्त एक हजार एकशे त्र्याण्णव शेतकऱ्यांना पात्र केलेलं आहे. अठ्ठावीसवा जिल्हा आहे भंडारा. भंडारा जिल्ह्यातील फक्त चारशे चोपन्न शेतकरी पात्र आहे आणि शेवटचा जिल्हा आहे गोंदिया आणि गोंदिया जिल्ह्यातील फक्त शासनाच्या माध्यमातून दोन शेतकरी कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासाठी पात्र केलेला आहे. मित्रांनो, आपण जर बघितलं तर या एकोणतीस जिल्ह्यातील हे सर्व एक्केचाळीस लाख नव्याण्णव हजार सहाशे चौदा शेतकऱ्यांना एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी कापूस आणि सोयाबीनचं अनुदान जमा केलं जाणार आहे. मित्रांनो, राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे, राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेब आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या माध्यमातून ही अधिकृत अशी अपडेट देण्यात आलेली आहे, माहिती देण्यात आलेली आहे. मित्रांनो, याच्या अगोदर पाहिलं तर राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी हे अनुदान जमा होईल असं सांगितलं जात होतं, परंतु त्या तारखेला जमा झालं नाही. याचबरोबर राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं होतं की दहा सप्टेंबरला हे अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होईल, ते सांगलं जात सांगलं जात होतं ते, परंतु दहा सप्टेंबरलाही शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अनुदान जमा झालं नाही. या त्याच्यानंतर कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून एकवीस सप्टेंबर दिली, त्याही तारखेला जमा झाला नाही. याचबरोबर आज सव्वीस सप्टेंबरला हे अनुदान जमा केलं जाणार अशी तारीख कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून देण्यात आलेली होती, त्याही तारखेला हे अनुदान जमा झालं नाही. परंतु अखेर आता शेवटची म्हणजे अजून एक तारीख म्हणजे तारीख पे तारीख आणि अजून एक तारीख एकोणतीस सप्टेंबर दिलेली आहे आणि आता एकोणतीस सप्टेंबरला ह्या पहिल्या टप्प्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अनुदान जमा होईल असं कृषी मंत्र्यांच्या माध्यमातून, मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून, उपमुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून अधिकृत असे अपडेट दिलेले आहे आणि ही आकडेवारी सुद्धा आलेली आहे. आणि या या सर्व जिल्ह्यातील या सर्व पात्र झालेल्या पहिल्या टप्प्यामध्ये एक्केचाळीस लाख नव्याण्णव हजार सहाशे चौदा शेतकऱ्यांना सोळाशे कोटी रुपयाचं पहिल्या टप्प्यातलं अनुदान जमा होणार आहे. तर मित्रांनो, आता तुम्हाला वाटत आहे की आता हे अनुदान आता या आता तुम्ही तर आमच्या जिल्ह्यातली आकडेवारी सांगितली, मग आता या आकडेवारीमध्ये आम्ही आहेत का नाही हे कसं बघायचं? तर हे तुम्हाला सोपं सांगतो, वेबसाईटवर जायचं आहे आणि वेबसाईटवर जाऊन तुमचं नाव बघायचं आहे आणि ते जर तुम्हाला वेबसाईटवर जाता येत ना, ते जर बघता येत नसेल तर मी तुझं मी, मी तुम्हाला सांगतो. तर मित्रांनो, तुम्ही जर तुमच्या गावच्या कृषी सहाय्यकाकडे तुमचं संमतीपत्र जर दिलेलं असेल तर तुम्हाला कापूस आणि सोयाबीनचं अनुदान येणार आहे. तुमचं जर तुम्ही जर आता तुम्हाला सोपं सांगतो, तुम्ही जर तुमच्या कृषी सहाय्यकाकडे तुमचं संमतीपत्र इंग्लिश संमतीपत्र भरून त्यासोबत संमतीपत्राला आधार कार्डचा झेरॉक्स लावून दिलेला असेल आणि तुम्ही जर पीएम किसान आणि नमो शेतकरी योजनेचे लाभार्थी असाल, तुम्ही जर पीएम किसान आणि नमो शेतकरीची केवायसी केलेली असेल तर तुम्ही याच्यामध्ये पात्र झाल्यात. तुम्हाला कुठेही जायची गरज नाही, काही बघायची गरज नाही, डायरेक्ट तुमच्या खात्यामध्ये हे अनुदान येणार आहे. परंतु तुम्ही जर पीएम किसानच्या आणि नमो शेतकरी योजनेचे लाभार्थी नसाल आणि तुम्ही जर सामायिक खातेदार शेतकरी असाल तर तुम्हाला ना हरकत प्रमाणपत्र, ॲफिडेव्हिट ॲफिडेव्हिट फॉर्म आणि तुमचं संमतीपत्र तुमच्या कृषी सहाय्यकाकडे द्यायचं आहे. आणि तुम्ही जर याच्या अगोदर जर तुम्ही वैयक्तिक खातेदार शेतकरी असाल पण पीएम किसानचे लाभार्थी नसाल आणि तुम्ही जर तुमच्या कृषी सहाय्यकाकडे जर आता आता आतापर्यंत जर केवायसी केलेली असेल तर तुम्ही याच्यामध्ये पात्र झालेत. आणि तुम्ही जर सामायिक खातेदार शेतकरी असाल आणि तुम्ही जर ही सर्व कामं केली असेल तर तुम्ही सुद्धा याच्यामध्ये पात्र झाले आहात असं तुम्ही ग्राह्य धरावं. तर मित्रांनो, एकंदरीत राज्यातील या एकोणतीस जिल्ह्यातील जवळपास एक्केचाळीस लाख नव्याण्णव हजार सहाशे चौदा शेतकऱ्यांना सोळाशे कोटी रुपयाचं अनुदान एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी राज्य सरकारच्या माध्यमातून जमा केलं जाणार आहे. अजून एक तारीख देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, संपूर्ण शेतकऱ्यांची पात्र शेतकरी यादी सांगलेली आहे. हेक्टरी पाच हजार रुपये दोन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत एका पिकासाठी अनुदान येणार आहे. जास्तीत जास्त एका शेतकऱ्याला दोन एक दोन दोन हेक्टर असेल, चार हेक्टर असेल कापूस सोयाबीन तर त्या शेतकऱ्याला वीस हजार रुपये आणि एखाद्या शेतकऱ्याचा एक एक हेक्टर असेल तर त्या शेतकऱ्याला दहा हजार रुपये, एका शेतकऱ्याचा एकच हेक्टर असेल तर त्या शेतकऱ्याला फक्त दहा हजार रुपये पाच हजार रुपये येणार आहेत. एका याचबरोबर एखाद्या शेतकऱ्याचं फक्त वीस गुंठे असेल तर त्या शेतकऱ्याला फक्त हजार रुपये येणार आहेत, म्हणजे किमान हजार रुपये, जास्तीत जास्त दहा हजार रुपये अशा प्रकारचं अनुदान एका पिकासाठी जमा केलं जाणार आहे. तर मित्रांनो, आपण कापूस आणि सोयाबीनच्या अनुदानासंदर्भातला एक छोटासा अपडेट घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि शेवटी आमचे युट्यूब चॅनल भारतीय शेतकरी युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनल नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.